प्रेमाच्या त्रिकोणातून झालेला वाद शिगेला पोहोचला. अखेर दोन प्रियकरांनी मिळून प्रेयसीची गळा दाबून हत्या केली. गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील कोत्तापल्ली येथे 14 मे रोजी ही खळबळजनक घटना उघडकीस आली. प्रमोद जाडी आणि समय्या दुर्गम हे दोन्ही आरोपी अटकेत असून त्यांना 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मृत 30 वर्षीय रीता, नाव बदललेलं, हिला एक मुलगा एक मुलगी असून ती पतीपासून विभक्त झालेली आहे. तिची दोन्ही मुले वडिलांकडे वास्तव्यास आहेत, तर ती माहेरी कोत्तापल्ली येथे आईकडे राहायला आहे. प्रमोद मलय्या जाडी, वय वर्ष 20, राहणार नडीकुडा याच्याशी तिचं प्रेम होतं. नंतर तिच्या आयुष्यात समय्या दुर्गम, वय वर्ष 30, राहणार कोत्तापल्ली याचीही एंट्री झाली. यातून वाद वाढला. रीताच्या आईच्या फिर्यादीवरून असर अल्ली पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद झाला. 13 मे रोजी प्रमोद जाडी याने रीताला वारंवार फोन केला, पण तिने कॉल घेतला नाही. इकडे समय्या दुर्गम हा देखील ती प्रतिसाद देत नसल्याने रागात होता. तिची आई मोठ्या लेकीकडे हैदराबादला गेली होती, त्यामुळे रीता घरी एकटीच होती. यावेळी त्या दोघांनी मिळून रीताचा गळा दाबून काटा काढला.